News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील गांधी पुतळ्यासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख राधाकिसन पाटील बोरकर shrirampur शहर आणि तालुक्यातील वाढणारी गुन्हेगारी, चोऱ्या यांच्या निषेधार्थ तसेच सर्व अवैध धंदे त्वरित बंद करण्यासाठी उपोषणाला बसले आहेत.
बोरकर काका
या उपोषणाबाबत पोलिसांना 1/8/2024 रोजी निवेदन देण्यात आले होते, तरीही आजपर्यंत तालुक्यातील अवैध धंदे बंद झालेले नाहीत, असे तालुका प्रमुख राधाकिसन बोरकर यांनी बोलताना सांगितले.
1/8/2024ला आम्ही सर्व शिवसैनिकांनी संबंधित police खात्याकडे जे निवेदन दिलं होतं, ते निवेदन देऊन जवळजवळ आज एक महिना उलटत आला, तरी पण तालुक्यातील अवैध धंदे अजिबात बंद झालेले नाही. याचा मागोवा घेऊन आम्ही आजपासून आमरण उपोषण महात्मा गांधी चौक येथे बसलेलो आहोत. यामध्ये धंद्यासाठी, या अवैध धंद्यासाठी या श्रीरामपूरमध्ये सर्व police पदाधिकारी यांच्या आशीर्वादाने ते सर्व धंदे चालतात असं माझ्या लक्षात आलेलं आहे. हे जे चालणारे धंदे आहेत ते कोणाच्या आशीर्वादाने चालतात, काय होतं हे सगळं आम्हाला माहीत आहे. पण जवळजवळ असं निदर्शनात आले की या शहराचे 2 PI असतील, डेप्युटी साहेब असतील किंवा ॲडिशनल SP साहेब असतील, यांच्या कृपा आशीर्वादाने हे सर्व मटका, बिंगो, तुमचा क्लब, या नशेली पदार्थाचे काय दिसतात ते इंजेक्शन, भानगडी, गांजा, हे असे जे अवैध धंदे, वाळू उपसा असेल, मुरुम उपसा असेल, या अवैध वाहतूक असेल, या सर्व गोष्टीला या सर्व या शासकीय यंत्रणाच जणू काही यांच्या पाठीमागे आहे अशा पद्धतीने हे लोक धंदे करतात. राजरोसपणे ग्रामीण भागात असेल, शहरात असेल, राजरोसपणे धंदे रोडवर दुकाना लावून चालू आहे. पण याचे कोण हप्ते गोळा करतं, याचं कोण पैसा जमा करतो, ही मायावी शक्ती जमा करून कोणाकडे जाते याचा पुरेपूर आम्ही माहिती घेतलेली आहे. पण आम्हाला तोंड उघडायला लावू नका, नाहीतर याचा परिणाम आम्ही शिवसेना, मी तालुका प्रमुख राधाकिशन बोरकर मी स्पष्ट सांगतो की मरेल पण हटणार नाही आणि शिवसेना स्टाईल प्रमाणे यांना उत्तर देईल. कारण याचा जो होणारा उपद्रव आहे, ग्रामीण भागातील आमच्या मोटारी, इलेक्ट्रिक मोटारी असतील, केबलचे वायरचे तुकडे असतील, आमच्या पाईपलाईनच्या सायपनचे बारे असतील, आमच्या स्प्रिंकलरचे ते जे गन असतील, अशा या भटूर वस्तू हे सगळं सर्व हे लोक चोरून नेतात, 1000-2000 रुपयाला विकतात. दिवसभर मटका जुगार या अड्ड्यावर बसून ते दिवसभर ते कामं करतात आणि रात्रीच्या वेळी 2-2, 3-3 वाजेपर्यंत हे जे दारूचे धंदे हॉटेलवाले हॉटेल उघडून बसतात, यांच्यावर कुठल्याही प्रकारचं शासनाचं नियंत्रण नाही. आणि हे लोक ते रात्री नशापाणी करतात, परत रात्री शेतकऱ्यांच्या असतील, कोणी रस्त्याने चाललेला माणूस असेल, कोणी इंडस्ट्रियल एरियात फिरत असेल, हे सर्वात MIDC असेल, या सर्व एरियामध्ये हे सर्रास गुन्हेगार या चोऱ्या करतात. पण माझं मत त्याच्यावर पण एक असेल, चोरी चोर करतात, चोरी करतात, पण हा आमचा मुद्देमाल ज्या माणसाकडे नेऊन विकतात त्याच्यावर शासनाने काय कारवाई केली, त्या कोणत्या मुद्देमाला विकत घेणाऱ्याला तुम्ही आतापर्यंत त्याच्यावर काय कारवाई केली, हे सर्व आम्हाला या जनतेसमोर या संबंधित शासकीय अधिकाऱ्यांनी मांडलं पाहिजे, हे माझं असं मत आहे. जय हिंद, जय Maharahashtra. हे जर तयार याच्यावर जर नियंत्रण आणलं नाही तर पुढील आम्ही माझ्या सर्व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना प्रत्येक रोडला गल्ली बोळात या सर्व अवैध धंद्याच्या दुकानात टाकून त्यांना मी त्या दुकानावर बसून SP साहेबांना, नगरच्या SP साहेबांना आणून त्या दुकानचे उद्घाटन जोपर्यंत SP साहेब करणार नाही तोपर्यंत या जागेवर मी हलणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख राधाकृष्ण पाटील बोरकर हे या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहे. नेमकी आम्ही मागच्या 1 तारखेला police प्रशासनाला, सर्व तालुक्यातील शहराच्या police प्रशासनाला निवेदन दिले, पण त्यांनी आमच्या निवेदनाची कुठेही दखल घेतली नाही. त्यांनी छोट्या मोठ्या संघटना समजून त्यांनी आमचं पत्र वाटलं, प्रेमपत्र वाटलं, फेकून दिलं. पण त्यांना आम्ही सांगू इच्छितो, आम्ही उपोषण केलं, इथं बसलेलो आहे, त्यांनी याची दखल घ्यावी किंवा नाही घ्यावी याचं आम्हाला काही त्यांना काही म्हणणं नाही. पण या ठिकाणी जे आवे धंदे चालतात, कोणाच्या आशीर्वादाने चालतात, कोण हप्ते घेतं काय घेतं आम्हाला कळलं, कोण कारकिर्दी का कोण आहे जो हप्ते घेतो ते सर्व हप्ते गोळा करतो, त्याच्याकडे ती यंत्रणा आहे. पण यंत्रणेला त्याला अधिकार कोणी दिला? इथल्या PI ने दिला का ग्रामीण PI? ग्रामीणचा वेगळा PI आहे, तो त्यांचा वेगळा माणूस आहे.
इकडं ॲडिशनल SP त्याचा वेगळा माणूस आहे. म्हणजे हे सगळे लोक दोन नंबर धंदेवाल्यांना ॲटेंड आहे आणि हे लोक त्यांच्या आशीर्वादाने हे दोन नंबर धंदे चालवत आहेत कुशलपणे. तिथं गेलं का बस स्टँडला दोन चार टपऱ्या असतात तिथे. पुढं हॉटेलवाले जे बेकायदेशीर दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत दारू विकते हात भट्टीवाले, ते कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे? आमचं म्हणणं एवढंच आहे, त्या ठिकाणी हे पूर्णपणे बंद झालं पाहिजे. असं नाही का फक्त आम्हाला लेखी द्या ना, बंद केलेले हे दोन तीन जण उचलून टाकतात आणि त्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करता, नंतर मग ते आम्हाला सगळं माहिती आहे कसं काय तुम्ही करता. पण आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्हाला कुठलीही माहिती दिली पाहिजे. तुम्ही महिन्याभरात किती लोकांना कारवाई केली, तुम्ही महिनाभरात किती लोकांना टपऱ्या बंद केल्या, तुम्ही महिनाभरात किती लोकांना उचलून आणलं, हे सगळे आम्हाला लेखी या ठिकाणी माहिती दिल्याशिवाय या ठिकाणी उपोषण आम्ही सोडणार नाही. आम्ही एवढंच सांगतोय तुम्हाला की याला काही परिणाम झाले, बोरकर काकाच्या जीवाला काही झालं तर या shrirampur तालुक्यातला शिवसैनिक हा कधी शांत बसणार नाही. तुम्हाला काय कारवाई करायची ती करावी, हा शिवसैनिक घाबरत नाही. आणि कधी बोरकर काकांनी सांगितलं आता की आम्ही SPच्या हाताने उद्घाटन करू, तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही डायरेक्ट police स्टेशनला SPला बोलून तेच टपरी मांडू आणि police स्टेशनला तिथं डायरेक्ट SPच्या हाताने टपरी खोलून उद्घाटन करून तिथंच अंगठे घ्यायला चालू करू. तुम्हाला आत्ता पाहिजे तर आम्ही तुम्हाला आत्ता दाखवू कुठं टपरी चालू आहे, कोणाचे अंगठे चालू आहे, कुठं ते बिंगो चालू आहे आणि कोणाचे पलीकडं क्लब चालू आहे आणि कोणाचे रात्रीतून ते. आणि आता तर नवीनच तहसीलदार तर पाऊलच्या पावल्याचं त्या तहसीलदारांच्या घरी देऊन येतात, अशी आम्हाला माहिती कळाली. त्याच्यामुळे याची त्वरित कारवाई करावी, नाही तर आम्ही हे आंदोलन अजून तीव्र करू. हेच या ठिकाणी police प्रशासनाला विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय Maharahashtra.
तालुक्यातील अवैध धंदे बंद झाले नाहीत तर याही पेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख राधाकिसन बोरकर यांनी दिला आहे. यावेळी तालुका प्रमुख राधाकिसन बोरकर, शहर सचिव राहुल रणधीर, उपशहर प्रमुख रोहित भोसले, माजी युवा सेना शहर प्रमुख निखिल पवार, वाल्मिक ढोकचवळे, तालुका संघटक किशोर ढोकचवळे, छाया मुठे, शारदा कदम आदी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.